नमस्कार मित्रांनो, मी associate professor Dwarkaprasad Wayal, Saraswati Vidya Mandir कला महाविद्यालय किनवट, जिल्हा नांदेड आणि आपण पाहतात यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र. या चॅनल अंतर्गत ज्या वेगवेगळ्या सिरीज आपण चालवतो त्यापैकीच ही एक सिरीज आहे जी की माझ्या महाविद्यालयीन जीवनातील अनुभव कथनाची आहे. या अनुभव कथनाच्या माध्यमातून मला ज्या महाविद्यालयात मी अकरावी ते थर्ड इयर पर्यंत शिकलो त्या महाविद्यालयातील जे अनुभव आलेले आहेत हे असेच अनुभव आपल्यासाठी सुद्धा कामी येऊ शकतात आणि त्या अनुभवाचा आपल्या सर्वांना फायदा होऊ शकतो. या अनुषंगाने या अनुभव कथनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो निश्चित आपणा सर्वांना आवडेलच आणि त्या माध्यमातून आपण सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीचा बोध घेताल. त्याचबरोबर या बोधाच्या माध्यमातून आपलेही अशाच पद्धतीचे काही आपल्या महाविद्यालयातील अनुभव असतील ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं शेअर करू शकताल. त्यासाठीच हा प्रयत्न आहे. त्यासाठी हे चॅनल कंटिन्युअस पाहत जा. सर्व विद्यार्थी मित्रांना या व्हिडिओच्या संदर्भात सांगा आणि या चॅनलला सततपणे फॉलोअप करा, म्हणजेच हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना आणि तुमच्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो की बऱ्याच वेळेस आपल्याला अनुभवाच्या माध्यमातून बरीच शिदोरी आपल्याजवळ प्राप्त झालेली असते, तीही आपल्या महाविद्यालयाच्या माध्यमातून. असाच अनुभव ज्यावेळेस मी महाविद्यालयात तुमच्याप्रमाणे शिक्षण घेत होतो, ते शिक्षण घेत असताना मला जे काही अनुभव आलेले आहेत ते म्हणजे नूतन महाविद्यालय सेलू, जिल्हा परभणी या महाविद्यालयाच्या माध्यमातून. त्यासाठी हा जो काही दुसरा भाग आपण या ठिकाणी घेत आहोत त्यामधील पहिलाच मुद्दा अशा पद्धतीचा आहे की या महाविद्यालयाचा जो अंक आहे म्हणजेच या वार्षिक अंकाचं नावच आहे प्रेरणा, आणि या प्रेरणा अंकाच्या माध्यमातून मला जी विद्यार्थी दशेमध्ये प्रेरणा मिळत गेलेली आहे ती प्रेरणा आज तागायत चालू आहे आणि म्हणून या अंकाबद्दल सुद्धा मला तुमच्यासाठी काही गोष्टी निश्चितपणे सांगायच्या आहेत. आपण पाहता की आपण समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेला तुमच्या विद्यार्थी जीवनामध्ये कोणकोणते बदल होत गेले, ते कशामुळे झाले हे जसं महत्त्वाचं असतं, त्याचबरोबर तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रामधील महत्त्वाच्या घडामोडी कोणत्या आहेत त्या सुद्धा महत्त्वाच्या असतात. त्याच्यापैकीच हा प्रेरणा अंक आहे. या प्रेरणा अंकाच्या माध्यमातून ज्यावेळेस मी सहभागी व्हायचो त्यावेळेला या प्रेरणा अंकामध्ये मला प्रतिनिधित्व ज्यावेळेस मिळायचा त्यावेळेला एक स्पर्धा घेतली जाते. म्हणजेच ही स्पर्धा कशाच्या संदर्भात असते, तर विद्यार्थ्यांनी लेखन कौशल्यामध्ये निपुण व्हावं यासाठी महाविद्यालयात या अंकासाठी किंवा संपादक मंडळ निवडण्यासाठी, म्हणजेच विद्यार्थ्याचं जे काही संपादक मंडळ असतं ते निवडण्यासाठी एक निबंध लेखनाची स्पर्धा घेतली जाते. ती स्पर्धा घेऊन त्यामधून हे विद्यार्थी म्हणजेच संपादक मंडळाचे विद्यार्थी ठरवले जातात. त्यानंतर या महाविद्यालयाच्या प्रेरणा अंकामध्ये जे लेखन दिलं जातं त्या लेखनाच्या संदर्भात निश्चित तो दर्जा, त्याचं मार्गदर्शन या सर्व गोष्टींची माहिती महाविद्यालयाच्या प्राध्यापकाच्या संपादक मंडळाच्या माध्यमातून मिळते. म्हणजेच विद्यार्थी दशेमध्ये जो संस्कार विद्यार्थ्यावर व्हायला पाहिजे या पद्धतीचे सर्व संस्कार नूतन महाविद्यालय सेलू या महाविद्यालयामध्ये होतात. आणि म्हणूनच आज माझ्याकडे जे काही लेखन कौशल्य आहे, म्हणून कालच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं, माझ्या पाच पुस्तकाचं लेखन करत असताना या प्रेरणा अंकाच्या प्रेरणेच्या माध्यमातून भरपूर काही गोष्टी मिळालेल्या आहेत. त्यासाठीच हा अनुभव मी या ठिकाणी आपल्यासमोर ठेवत आहे. दुसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजेच महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या शिस्तीचा. म्हणजेच ज्यावेळेस मी महाविद्यालयात विद्यार्थी होतो त्यावेळेला महाविद्यालयाचे प्राचार्य डी आर कुलकर्णी हे सर होते आणि ते सर प्राचार्य या भूमिकेतून, त्याचबरोबर ज्यावेळेस ते प्राध्यापकाची भूमिका बजावायची त्या भूमिकेमध्ये मी ज्या ज्या वेळेस प्रत्येक पिरियडला अटेंड करायचो त्या त्यावेळेस मला असं आठवत नाही की महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी एखादा पिरियड मिस केलेला आहे. हे अनुभव आपल्याला वेगळ्या पद्धतीनं वेगळा संस्कार लावून जाणारं ठरतं. ज्यावेळेस प्राचार्य स्वतः पिरियड घेण्यासाठी महाविद्यालयामध्ये पुढाकार घेतात त्यावेळेला निश्चितच त्याचा परिणाम हा आपोआप विद्यार्थ्यावर आणि शैक्षणिक वातावरणावर होतो. तोच परिणाम माझ्याही जीवनामध्ये होत गेला आणि पुढे ज्यावेळेस मी एम ए करण्यासाठी राज्यशास्त्र हा विषय ज्यावेळेस निवडला त्यावेळेस सुद्धा महाविद्यालयाच्या त्या कालखंडातील मला शिकवल्या गेलेल्या त्या प्रेरणेच्या माध्यमातून म्हणजेच डी आर कुलकर्णी सरांच्या माध्यमातून जी जी काही प्रेरणा मिळाली ती प्रेरणा मी पुढे माझ्या जीवनामध्ये सुद्धा यशस्वीपणे पार पाडू शकलेलो आहे. अशा पद्धतीचा अनुभव या ठिकाणी मला तुमच्यासाठी शेअर करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजेच महाविद्यालयाअंतर्गत ज्या ॲक्टिव्हिटी चालतात त्या ॲक्टिव्हिटीचा एक भाग जर आपण होत गेलो तर निश्चित आपल्या करिअरसाठी दिशा मिळत जाते आणि त्या करिअरच्या माध्यमातून आपल्याला जीवन सुकर होण्यासाठी सुद्धा मदत मिळते. अशा पद्धतीचा संस्कार मला महाविद्यालयाच्या विद्यार्थी दशेमध्ये मिळत गेला. म्हणूनच माझ्या महाविद्यालयाच्या विद्यार्थी दशेतील अनुभवाचं कथन तुमच्यासमोर करणं आवश्यक वाटलं, म्हणून या ठिकाणी या गोष्टी मी देत आहे. आता यानंतरचा जो काही तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजेच महाविद्यालयातील वाचन कक्षाचा. महाविद्यालयात जो वाचन कक्ष आहे हा सर्वांसाठी खुला असतो आणि या वाचन कक्षामध्ये ज्या म्हणजेच परिसरामध्ये मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे काही अग्रगण्य पेपर येतात त्या पेपरची उपलब्धी असते. वेगवेगळे मॅगझिन्स असतात, वेगवेगळे वाचनासाठी जे जे आवश्यक तुम्हाला मटेरियल असेल त्या सर्वांची उपलब्धी या महाविद्यालयाच्या वाचन कक्षामध्ये असते. या वाचन कक्षामध्ये ज्या ज्या वेळेस तुमच्याकडे वेळ असतो त्या वाचन कक्षाचा उपयोग घ्यावा अशा पद्धतीची व्यवस्था महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाकडून केलेली आहे. त्यामुळेच या वाचन कक्षाचा उपयोग निश्चितपणे जीवनामध्ये मला होत गेला. त्याचा मी त्या त्यावेळेस म्हणजेच विद्यार्थी दशेमध्ये फायदा घेतला आणि भविष्यामध्ये तीच सवय मला पुढे लागलेली आहे. म्हणूनच हेही अनुभवाचं कथन तुमच्यासमोर देणं अपेक्षित होतं. त्याचबरोबर नेक्स्टचा जो काही मुद्दा आहे तो आहे महाविद्यालयाच्या वसतिगृहाचा. महाविद्यालयाच्या वसतिगृहामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे अशा बहुतेक सर्वांना प्रवेश देण्याची व्यवस्था येथील महाविद्यालयाची प्राचार्य, संस्थेचं व्यवस्थापन कटाक्षाने पाहते. प्रत्येक विद्यार्थ्याची अडचण कशा पद्धतीची दूर करता येईल, हा भाग ग्रामीण भाग येत असल्यामुळे या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कुठल्याही पद्धतीची शहरात राहण्याची जी काही सुविधा आहे ती सुविधा मिळावी यासाठी या महाविद्यालयाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केले जातात आणि त्याच प्रयत्नाच्या माध्यमातून आज या महाविद्यालयाचे हजारो विद्यार्थी समाजामध्ये एक चांगला नागरिक आणि चांगल्या पोस्टवर जाऊ शकलेले आहेत. तो या महाविद्यालयाचा संस्काराचा भाग आहे.
म्हणजेच आपण ज्या महाविद्यालयात शिकतो त्या महाविद्यालयाचे असे अनुभव आपल्याला निश्चित जीवनामध्ये कामी येतात, जर आपण त्या महाविद्यालयातील प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये जर सहभाग घेऊ शकत असतो तर. म्हणून प्रत्येकालाच अशा पद्धतीची अनुभव आलेले असतात, मात्र महाविद्यालयीन जीवनाचे अनुभव महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर महाविद्यालयाच्या परिसरामध्ये प्रत्येक वेळी म्हणजेच ज्या ज्या वेळेस तुम्ही महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये उपस्थित असतात त्यावेळेला तेथील जे काही शैक्षणिक वातावरण आहे ते शैक्षणिक वातावरण तुमच्या करिअरवर सुद्धा परिणाम करणारं असतं. आणि अशा सर्व गोष्टींचा परिणाम माझ्या विद्यार्थी दशेमध्ये नूतन महाविद्यालय सेलू या महाविद्यालयाच्या माध्यमातून होत गेला. या महाविद्यालयाचा मी पाच वर्ष विद्यार्थी होतो आणि एक वर्ष याच महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून सुद्धा काम केले. अशा पद्धतीचे वेगवेगळे संस्कार या महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये माझ्या जीवनामध्ये महत्त्वाच्या पोस्टपर्यंत नेईपर्यंत कारणीभूत ठरले आणि याचं श्रेय या महाविद्यालयाच्या प्रशासनाला, येथील प्राध्यापकांना आणि येथील सर्वच जे जे कुणी या व्यवस्थेमध्ये आहेत या सर्वांना जाते. कारण विद्यार्थी दशेमध्ये शैक्षणिक संस्कार होणे गरजेचे आहे आणि तशा पद्धतीचे शैक्षणिक संस्कार नूतन महाविद्यालय सेलूच्या माध्यमातून माझ्यावर होत गेलेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजेच येथील व्याख्यानमालेचा. या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून म्हणजेच नूतन शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जी व्याख्यानमाला चालवली जाते या व्याख्यानमालेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अभ्यासक विचारवंत बोलवले जातात आणि या अभ्यासक विचारवंताच्या माध्यमातून विद्यार्थ्याबरोबरच येथील समाजाला म्हणजेच सेलू परिसरातील सर्व नागरिकांना पाचारण केले जाते. त्यांना निश्चितपणे एक भूमिका सांगितली जाते, एक दृष्टिकोन दिला जातो आणि त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून या व्याख्यानमालेच्या माध्यमातून समाजामध्ये एक चांगला दृष्टिकोन प्रस्थापित करण्याचं काम नूतन शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होत आलेलं आहे.
त्याचा मी एक विद्यार्थी म्हणून साक्षीदार आहे, त्याचा एक प्राध्यापक म्हणून साक्षीदार आहे. त्याचबरोबर आज मी एक राज्यशास्त्र विभागाचा विभाग प्रमुख म्हणून ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस या पोस्टवर येईपर्यंत अशा सर्व अनुभवाचा साक्षीदार मी सुद्धा असल्यामुळे या सर्व अनुभवाचं कथन तुमच्यापर्यंत घेऊन येणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणून या परिसरामधील या महाविद्यालयाचं शैक्षणिक क्षेत्रातील जे योगदान आहे ते योगदान निश्चितच या परिसरामध्ये संपूर्ण समाजाला पुढे घेऊन जाणार आहे. अशाच पद्धतीचं या महाविद्यालयाचं वातावरण तेवत राहावं त्यासाठी माझ्याकडून महाविद्यालयाच्या प्रशासनाला शुभेच्छा आणि मला या ठिकाणी महाविद्यालयाच्या संदर्भात जी बोलण्याची संधी किंवा अनुभव कथन करण्याची सूचना सध्याचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उत्तम राठोड सरांनी दिली त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानून माझा आजच्या या व्हिडिओचा संदेश थांबवतो. धन्यवाद.